अधिकारी मुख्य ऑपरेटर आणि हे इंजिनियर हे विलन आहेत घरकुलामध्ये पैसे निकाल देण्यासाठीचे त्यामुळे यांना इथे यांना वॉर्निंग दिली होती काही सुधारले नाही यांच आता आपण काय करायचं कसं करायचं काय माहिती व्यवस्थित आपण घेऊ त्यामुळे पुरुकडून हात जोडून गेले ती शांत बसा हे जर लाईनवर आले यांना कसं आणायचं ते मी बघतो लाईनवर प्रशासकीय दृष्टिकोनातून बोलतोय मी की नियमाला धरून यांना लाईनवर कसं आणायचं आपण ते आणू आहे तुम जर तुमचे काम होतील कृपा करून आमचं शांत नाव सांगा पहिलं तुमचं हा कधीपासून काम करता पाच महिने काम असं शिक्षण काय झालंय डिप्लोमा सीट झालं पाच महिन्यामध्ये किती घरकुलांचे हप्ते मंजूर केले किती गाव आहेत आपल्याकडे सात गाव आहेत किती लोकांचे मंजूर केले असतील दोनशे किती रुपये घेतले सरासरी आपण घेतले पण पैसे हे मान्य करता बघा तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि जेणे जे मी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील ठीक आहे आकडा आता मी हे करत नाही आता इमानदारीनं ना, तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही आकडा सांगू नका काय हरकत नाही चला तुम्हाला कमी पण वाटत असत घेतले पैसे तुमचं काय क्वालिफिकेशन आहे तुमचं कशामध्ये गेला डिप्लोमा मध्ये कधीपासून काम करता येईल अडीच वर्षापासून दोन हजार लोकांचे तरी हप्ते दिले असतील किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्याकडून हप्ते असतील सहाशे पैसे आपण पण घेतले हो किंवा नाही म्हणा नाही म्हणायला मला स्कोपच नाही नायगाव तालुक्यामध्ये दीड लाख मतदार आहेत दीड लाख म्हणजे कमीत कमी, कमी भागीले चार तर चाळीस हजार घर आहेत आणि इथं रेकॉर्ड काढून आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या तीन वर्षामध्ये त्या लोकांना जर संपर्क केला शंभर लोकांना संपर्क केला तर त्यातले वीस लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून छाती टोप्पने सांगतील भिनारे भीतील वीस तरी सांगतील त्यामुळे तुम्हाला फोटो बोलायला पर्याय नाही पैसे घेतले की घेतले नाही घेतले की घेतले नाही पटकन वेळ द्यावा करायचा हो की नाही हो की नाही हा हो हो चला तिसरा पैसे घेतले की नाही घेतले घेतले की नाही घेतले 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 क्वालिफिकेशन काय तुमचं देखे डिप्लोमा सिव्हिल किती लोकांची मंजुरी झाली असत तुमच्या आता तीनशे ऐंशी हा तुमचं क्वालिफिकेशन सांगा हा किती लोकांचे मंजुरी झाले अंदाजे पैसे घेतले का घेतले नाही घेतले चला नेक्स्ट सांगा आणि हा इग्विमा सिविल किती का मंजुरी झाली तुमच्या पिरियड मध्ये साडेतीनशे साडेतीनशे पैसे घेतले का घेतले नाही घेतले चला नेक्स्ट इंजिनियर अर्जुन क्वालिफिकेशन सांगा बी सिव्हिल किती झाले मंजुरी अंदाजे पैसे घेतले का नाही घेतले घेतले नेक्स्ट इंजिनियर क्वालिफिकेशन डिप्लोमा किती मंजुरी झाले पाचशे साठ तुमची स्पीड जास्त झाली रेट जास्त आहे काय पैसे घेतले का घेतले नाही पैसे घेतले का घेतले नाही घेतले ऑपरेटर कोण कोण आहे घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे इंजिनियर तुम्ही पण आहेत क्वालिफिकेशन डिप्लोमा किती मंजुऱ्या झाल्या तीनशे ऐंशी पैसे घेतले का घेतले नाही घेतले अजून इंजिनियर कोण राहते एक अॅपसिडेंट ऑपरेटर कोण कोण आहे त्यांचे चेहरे दिसूर मागे मॅडमला दाखवायचे चेहरे सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार आमदारावर विश्वास नाही दुर्भाग्य लोकशाहीचं चला पाटील कुमार दोन महिने झाले आपल्याला येऊन हा आठ काही हप्ता मिळाला का यांच्याकडून हिस्सा दिले नाही तुम्हाला तुम्ही यांना रागवलाय अजून पहिलं कुठल्या तालुक्यात काम केले दोन महिने माहित नगर लावतो दोन महिने काम केले तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्यासमोर आमच्याकडे काय नसते तुमच्याकडे काय असते मग यांचा काहीच रोड नसते का पहिले हप्त्याचे का काम असते की नाही आम्ही काहीच नाही करत सर काम काय मग काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं काय काम असतं पहिल्या हप्त्याचे त्रुटीत असतील काही त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो तुमचं म्हणणं तुम्ही स्वतःही पैसे खात नाही कोणी तुम्हाला आणून पण देत नाही कसं नसते सर ते टाकते ना आणि हो ना म्हणून विचारायला म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाही कुठंच पिला खाता की खात नाही पैसे लाचे पैसे खाता का खात नाही हो किंवा नाही फक्त हा खाता रुपये देतात म्हणजे लाख शंभर रुपये तुम्हाला मिळतील बिलामागे तुमचा रेट किती आहे मॅडम या ऐका या सगळ्या तरुण मुलांनी खरं सांगितलंय त्यांनी खरं सांगितलं म्हणून यांचे मागचे आता आपण काही काढणार नाही त्यांना आपण पुढे शिकवू नका म्हणून यांना वॉर्निंग देणार आहे म्हणून खरं सांगा तुम्ही एकटे दुसऱ्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये ऐका की नाही फक्त मॅडम आपल्याकडे वेळ कमी आहे पैसे खाल्ले तुम्ही का खाल्ले नाही लाचे पैसे तुम्ही खाल्लेत अजून कोणा ऑपरेटर ते कुठे गेले ते पांडे कुठे या कॅमेरामध्ये आता हे बघा सगळं उडं पडलंय आणि नांदेड जिल्हा परिषद मध्ये फक्त नायगाव नाही नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये घरकुलासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लाच खाल्ल्याचा त्या अधिकार आहे कोणीही नाकारू शकत नाही त्यामुळे तुम्हाला माझी विनंती की हो किंवा नाही मध्ये खरं सांगा नसेल तर मग मी मोठी दुकान तुमच्या तुमच्या सीओ मॅडमला पुरावे लागतात मी खूप मोठे पुरावे दिले सीओ मॅडमला त्यामुळं व्हिडिओचा हप्ता या व्हिडिओचं नाव काय नायगावच्या आवाज मोबाईल कोणाचा बंद करा मग हा या व्हिडिओचं नाव काय नायगावच्या वानखेडे पूर्ण नाव सांगा दादा प्रवीण कुमार कुठला वानखेडे प्रवीण कुमार प्रवीण कुमार वानखेडे प्रवीण कुमार लोकांचं काही म्हणणं आहे की प्रवीण कुमार वानखेडेचे जे हप्ते पोहोचतात ते तुमच्याकडे गोळा होता प्रवीण कुमार वानखेडे तुम्हाला विचारतो की आले का मग आणि मग तो सही करतो तुमच्याकडे पाठवतो हे खरं आहे का तुम्ही त्याला सही कर लक्ष दू करत नाही हे खरंय हे खोटं आहे इथं किती वर्ष झाले तुम्हाला दहा वर्ष किती तुम्ही नियमाप्रमाणे किती वर्ष राहू शकता इथं किती वर्ष राहू शकता हा सहा वर्ष राहू शकता बर मग आता तुम्ही अर्ज केला बदलीचा बदलीसाठी अर्ज केलात आता दहा वर्ष राहून तुम्ही पैसेच खाल्ले नाही तिथे घरकुलासाठी असं तुमचं म्हणणं आहे का म्हणणं नाही म्हणजे तुम्ही मान्य करता की घरकुलाचे पैसे कोणी कुशी दिलं दिले म्हणाल तुम्ही इंजिनियर दिलं म्हणाल पण तुमच्यापर्यंत पोहोचले काही ना काहीतरी पूर्ण न मग कशात खाल्ले दुसरे कशात कशात खाता पैसे ते सांगा त्यामुळे घरकुलात खाली की नाही मान्य करा आज घरकुलाचा विषय दुसऱ्याचा हिशोब खाल्लेला आपण नंतर करू म्हणजे हे मान्य करत नाही इकडे कॅमेरा